भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भूतबाधेचा प्रकोप व प्रकृती बिघडल्यामुळे आय.सी.यु. मध्ये भरती झाले. मुखात भगवंताच्या नावाचा तीर्थ जाताच सर्व दुःख पळाले. माझे नाव रामेश्वर महादेवजी सार्वे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. आजचा अनुभव हा माझा नसून माझी मोठी ताई सौ. मीनाक्षी दिनेशजी बाते मु. भिलेवाडा, पो. कारधा, ता. जी. भंडारा हिच्या कुटुंबातील आहे. माझी ताई लग्नाच्या आधी मार्गातील सेविकाच होती. कारण ताईच्या लग्नाच्या आधीपासूनच आम्ही मार्गात आहोत. नंतर माझ्या ताईचे लग्न झाले. लग्नानंतर ताई आणि तिचे कुटुंब सुखी समाधानी जीवन जगत होते. हा अनुभव वर्ष 2018 मधील मार्च महिन्यातील आहे. माझ्या ताईची प्रकृती बरोबर राहत नव्हती. तिला डोक्याचा खूप त्रास होता. माझे भाऊजी हे ट्रक ड्रायव्हर आहेत आणि ते नेहमी बाहेर राहायचे, त्यामुळे त्यांना दारूचे व्यसन लागलेले होते. तसेच त्यांना बाहेरबाधा सुद्धा लागलेली होती. त्यांना बाहेरबाधा असल्यामुळे ते नागपूर येथे दर्ग्यात जायचे, त्यामुळे त्यांना थोडाफार आराम व्हायचा. दिनांक 2 मार्च 2018ला होळीचा सण होता. भाऊजींनी त्या दिवशी सकाळी आणि सायंकाळी पण खूप जास्त प्रमाणात दारू पिली, त्यामुळे रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांची प्रकृती बिघडली. तेव्हा त्यांना श्वास घ्यायला खूप त्रास होत होता आणि ॲसिडिटीचा पण त्रास होता. दुसऱ्या दिवशी सकाळी गावामध्ये शासकीय रुग्णालयातील नर्स आली तर त्यांनी ब्लड प्रेशर तपासले आणि लवकरात लवकर चांगल्या डॉक्टरकडे जायला सांगितले. त्यावेळी त्यांची बीपी खूप वाढली असून 200च्या वर गेली होती. नंतर दुसऱ्या दिवशी माझी ताई व माझे भाऊजी भंडाऱ्याला श्लोक हॉस्पिटलमध्ये गेले, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांचा उपचार केला नाही. त्यामुळे भंडाऱ्यामध्येच पडोळे हॉस्पिटल आहे, तेथे गेल्यानंतर त्यांची तपासणी केली व डॉक्टरांनी भरती केले. त्यानंतर माझ्या ताईने मला फोन केला व मला भंडाऱ्याला यायला सांगितले. तेव्हा मी दुपारी 12 वाजता दवाखान्यात पोहोचलो, तर माझ्या भाऊजींना आय.सी.यु. मध्ये दाखल केले होते. तेव्हा मी माझ्या भाऊजींजवळ जाऊन त्यांना विचारले की काय झाले तुम्हाला?
तर ते म्हणाले की मला काहीही झाले नाही, परंतु त्यांच्या डोळ्यातून रक्त निघायला सुरुवात झाली होती. नंतर डॉक्टरांनी 1 वाजता रिपोर्ट चेक केली, तेव्हा त्यांना कळले की भाऊजीच्या हृदयावर सूजन आली आहे. डबल निमोनिया, लिव्हर प्रॉब्लेम, पिलिया आणि टायफॉइडचा पण असर आहे. एवढ्या बिमाऱ्या एकाच वेळेस निघाल्या आणि एक्स रे रिपोर्टनुसार हार्ट खूप क्षतिग्रस्त झालेले होते. त्या दिवशी डॉक्टरांनी रिपोर्ट पाहिल्यानंतर पेशंट खूपच सिरियस आहे म्हणून माझ्या ताईला आणि मला पण सांगितले नाही. महत्वाची गोष्ट म्हणजे जर पेशंटला कोणी बघितलं तर म्हणत नव्हते की पेशंट सिरियस आहे म्हणून. त्यामुळे आम्हाला वाटलं की रिपोर्ट नॉर्मल आहे. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी मला व ताईला डॉक्टरांच्या केबिनमध्ये बोलाविले. आमच्यासमोर पूर्ण रिपोर्ट दाखविली व म्हणाले की तुमचा पेशंट खूपच सिरियस आहे. 5 दिवसामध्ये काहीही होऊ शकते. पेशंट दगावू पण शकतो. तेव्हा मी आणि माझी ताई डॉक्टरच्या कॅबिनमधून बाहेर निघालो. मला खूप घाम आलेला होता. जसे डॉक्टरांनी सांगितले तशीच माझी ताई खूप रडत होती. दुसऱ्या दिवशी 4 वाजताची वेळ होती. माझ्या ताईने सर्वप्रथम नागपूरला ज्यांच्याकडे ते नेहमी जात होते त्या दर्ग्यामध्ये एक बाई राहते, तिच्यासोबत फोनवर बोलली. त्यांनी सुद्धा सांगितले की पेशंटला बाहेरबाधा आहे आणि आता आम्ही काहीच करू शकत नाही. त्या बाईने बहरबाधा झाली आहे म्हटल्यावर माझ्या ताईने मला सांगितले. मी दवाखान्यात बाजूला बसलेला होतो. माझी ताई माझ्याजवळ बसली होती. तर माझ्या ताईने मला विचारले की तुम्हाला तीर्थ बनवून देता येते काय? तर मी हो म्हणालो आणि सर्वप्रथम आमच्या मार्गदर्शिका श्रीमती मंजुळाबाई सार्वे यांना फोन केला. त्यांना पेशंटची पूर्ण माहिती दिली. त्यांनी मला सर्वप्रथम विचारले की पेशंट दारू तर पिला नाही ना? कारण दारू पिणाऱ्या व्यक्तींना तीर्थ देता येत नाही म्हणून त्यांनी असे विचारले होते. तेव्हा पेशंट दारू पिऊन नव्हते. त्या स्थितीमध्ये त्यांनी मला शब्द दिला की तुम्ही त्यांना तीर्थ बनवून द्या. मग मी ताईच्या घरी भिलेवाडामध्ये येऊन आंघोळ केली आणि एका बॉटलमध्ये बोरिंगचे पाणी आणले. भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना प्रणाम करून बाबा हनुमानजी फू म्हणून 7 फुकांचा तीर्थ बनविला.
त्यानंतर मी तीर्थ घेऊन लगेच दवाखान्यात गेलो. भगवंताला योग मागितला की माझ्या भाऊजींवर जे दुःख आलेले आहेत आणि डॉक्टरांनी जे सांगितलेले प्रॉब्लेम आहे त्यांची पूर्ण रिपोर्ट नॉर्मल निघू द्या. त्यानंतर तीर्थ आपल्या हाताने एका तासामध्ये 3 वेळा दिले. तेव्हा माझ्या भाऊजींना त्या तीर्थामुळे 25% आराम झाला. नंतर डॉक्टरांनी चेक केले तर त्यांना सुद्धा पेशंटमध्ये थोडाफार सुधार दिसला. नंतर मी त्याच दिवशी सायंकाळी पुन्हा 11 फुकांचा तीर्थ माझ्या भाऊजींना दिला. तेव्हा माझ्या ताईच्या मुखातून असे शब्द निघाले की या तीर्थामुळे जर आराम मिळाला तर आम्ही सर्व मौदा आश्रमला भेट देऊ आणि परमात्मा एक मार्गात प्रवेश सुद्धा घेऊ, कारण याशिवाय आमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही. नंतर त्याच रात्रीला माझे भाऊजी खूप जास्त चिडचिड करू लागले व त्यांच्या शरीरावर लावलेल्या सर्व मशीन त्यांनी काढून फेकल्या. तेव्हा त्यांना कसेतरी नर्सने पकडले आणि इंजेक्शन देऊन त्यांना झोपवले. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी मला केबिनमध्ये बोलावले आणि सांगितले की तुमचा पेशंट सध्या सुरक्षित आहे. नंतर मी पुन्हा 21 फुकांचा तीर्थ माझ्या भाऊजींना दिला. त्या दिवसापासून माझ्या भाऊजींची प्रकृती पूर्णपणे बरी झाली. भगवान बाबा हनुमानजी आणि महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कृपेने सर्व रिपोर्ट नॉर्मल आल्या. भाऊजींना ICU मधून जनरल वार्डमध्ये शिफ्ट करण्यात आले. नंतर 9व्या दिवशी भाऊजींना दवाखान्यातून सुटी मिळाली आणि घरी आल्यावर माझ्या ताईने शब्द दिल्याप्रमाणे ते मौदा आश्रमला गेले. मौदा आश्रममध्ये जाताच त्यांच्या मनात मार्गाबद्दल विश्वास आणखी वाढला. नंतर मौद्यावरून घरी आल्यावर त्यांनी घरातील सर्व देवी देवतांच्या फोटोंचे, मूर्तींचे विसर्जन केले आणि घराची साफ सफाई करण्यास सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी माझी ताई आणि भाऊजी माझ्या गावाला आले. ते 3 दिवस आमच्यासोबत विनंतीला बसले. नंतर माझ्या गावाजवळील मार्गदर्शक श्री दामोदरजी कापगते यांना आम्ही घरी बोलावले. त्यांनी माझ्या भाऊजींना आणि माझ्या ताईला मार्गदर्शन केले. समोर 3 एप्रिल असल्यामुळे त्यांना त्या कार्यक्रमात जाण्यास सांगितले आणि त्याच्याच गावातील मार्गदर्शकांकडे जाऊन तिथून कार्य घ्या असे सांगितले. नंतर माझी ताई आणि भाऊजी 3 एप्रिलच्या कार्यक्रमाला नागपूरच्या भवनात गेले. दुसऱ्या दिवशी त्यांच्याच गावातील म्हणजे भिलेवाडामधील मार्गदर्शक श्री बावने काकाजी यांच्याकडे गेले.
बावने काकाजींनी सविस्तर मार्गदर्शन करून ताई व भाऊजीला मार्गात वचनबद्ध करून 7 दिवसांचे कार्य दिले. या 7 दिवसांच्या कार्यात त्यांना पूर्णपणे सुख समाधानी मिळाली. आज ते मार्गात येऊन सुखी असून व्यवस्थित कार्य करीत आहेत. त्यांचा पूर्ण परिवार सुख समाधानाने जीवन जगत आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव रामेश्वर महादेवजी सार्वे. पत्ता मु. चिचटोला, ता. लाखनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक 21180. मार्गदर्शक श्रीमती मंजुळाबाई सार्वे, साकोली. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.